आज मुक्तसंवाद जो सांगणार आहे त्याचा विषय आहे कल्पनांचे तराजू किंवा कल्पनांचा कॅलिडोस्कोप. मी नेहमी वेगवेगळ्या संकल्पना निर्माण करत असतो आणि त्यांचा उपयोग करत असतो. त्यातील सगळ्यात महत्त्वाची आणि अत्यंत लोकप्रिय झालेली अशी संकल्पना म्हणजे माझं वार्षिक राशी भविष्य, जे ग्रहबदलानुसार प्रत्येक महिन्यामध्ये ग्रहस्थिती जशी असेल त्याच्या शुभाशुभ योगांवरून गुण देऊन त्या सगळ्या गुणांची बेरीज करून त्याप्रमाणे संपूर्ण बारा राशींचे क्रमांक लावून त्यांना योग्य ते गुण पाच पॉइंट स्केलवर, म्हणजे एक म्हणजे सर्वोत्तम, दोन म्हणजे मध्यमपेक्षा जरा बरे, तीन म्हणजे बरे, चार म्हणजे मध्यमपेक्षा खराब आणि पाच म्हणजे एकदम खराब, अशा तऱ्हेचं मी वार्षिक राशी भविष्य बनवत असतो. आणि त्याप्रमाणे प्रत्येक महिन्याला गटवारी देखील गुणांबरोबर दाखवली जाते. अशा तऱ्हेचा चार्ट माझ्या राशी भविष्यासोबत असतो आणि तो खूप जणांना पाठवलाही जातो. आणि गेली तीस वर्ष तरी मला वाटतं ही संकल्पना चांगल्या पद्धतीने राबवली आहे आणि अशा तऱ्हेने ज्योतिषाकडे अधिक ऑब्जेक्टिव्हली कोणी बघितलं असेल असं मला वाटत नाही, कारण येथे मी गुणांचा उपयोग करून त्याचं संख्यात्मक रूप केल्यामुळे सर्वांना लक्षात येतं की आपली परिस्थिती काय आहे. म्हणजे नुसतं लठ्ठ आहे किंवा किडकिडीत आहे असं समजून भागत नाही, तर किलोमध्ये वजन सांगायला लागतं, अथवा तो खूप उंच आहे किंवा तो खूप बुटका आहे त्यावेळेला त्याला उंची सांगायला लागते की बाबा इतके सेंटीमीटर. तर ही पहिली कल्पना संख्यांचा उपयोग करून योग्य ते मार्गदर्शन करून घेण्याची. दुसरा जो प्रकार मी सुरू केलेला आहे तो म्हणजे अगदी ताजाच आहे. मी नेहमी दररोज काय चांगलं वाईट काय असेल ते योगदान केलं त्याची संक्षिप्त रूपाने नोंद घेत असतो. दुसऱ्या दिवशी त्याचा रिव्ह्यू घेऊन आपला दिवस चांगला गेला का बरा गेला का वाईट गेला हा देखील प्रकार मी नुकताच सुरू केला आहे ह्याच फाईव्ह पॉईंट स्केलवर. इथे एक म्हणजे सर्वोत्तम, तोच प्रकार, दोन म्हणजे सर्वसाधारणपेक्षा उजवा, तीन म्हणजे सर्वसाधारण आणि चार म्हणजे सर्वसाधारणपेक्षा उणा आणि पाच म्हणजे पुअर. अशा तऱ्हेने आपला दिवस हा माझा दिवस झाला की नाही, का आपण अक्षरशः वेळ वाया घालवला याचा मी विचार करतो. तर ही संख्यांची गंमत अशा प्रकारे आपल्याला दररोजच्या जीवनामध्ये उपयोगात आणता येते अशी माझी धारणा आहे. हा फक्त विचार किंवा कल्पना मी तुमच्यापुढे यासाठी मांडल्या की नेहमीच्या जीवनाकडे वेगळ्या दृष्टीने पाहणं आवश्यक आहे. कारण अनुकूल गुणांचा जो चार्ट आहे त्याचा उपयोग असा आहे की जर आपल्याला गुण कमी असले तर आपल्याला प्रयत्न वाढवायला हवे आणि आपल्या अपेक्षा कमी ठेवायला हव्या. आयुष्याचं नेहमी असंच आहे, अपेक्षा पुऱ्या झाल्या तर आपण समाधानी असतो, अपेक्षा जर प्रमाणाबाहेर पुऱ्या झाल्या तर आपण अत्यंत आनंदी असतो, तर अपेक्षा पुऱ्या झाल्या नाही तर असमाधानी असतो. प्रयत्नांवर आपली फळं अवलंबून असतात. त्याचप्रमाणे आपण किती अपेक्षा ठेवतो त्यावर, त्या फळांवरून आपली मनोभूमिका काय होईल ते दिसते. अशा तऱ्हेने समतोल साधणारा असा हा चार्टचा प्रकार आहे. त्याचप्रमाणे या दुसऱ्या ज्या संकल्पनेत कालचा दिवस हा माझा दिवस होता की नाही हे बघणारी जी संकल्पना आहे त्यामध्ये तुम्हाला आज काय सुधारणा करायला हवी, आपलं काल कुठे काय कमतरता राहिली, चुकलं, हे रिव्ह्यू करता येतं आणि त्यासाठी वेळ द्यावा. आजच्या ह्या मुक्त संवादात मला वाटतं मी बऱ्यापैकी जगावेगळं असं काहीतरी तुम्हाला सांगितलं.